रामकृष्ण हरी माऊली. आपण भेटतोय ते माऊली कीर्तन सोहळ्याचे संचालक गणेश चोपडे दाजी. कारण पहिल्यांदा ही वारी गणेश चोपडे दाजी आणि मी गेल्या लॉकडाऊनच्या अगोदर पहिली वारी मी चालत दाजींच्या सोबत होतो आणि आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मीही वारीमध्ये आहे आणि माऊली म्हणजे कीर्तन सोहळ्याच्या माध्यमातून गणेश चोपडे दाजी सुद्धा वारीमध्ये आहेत. गेल्या जेव्हापासून वारी सुरू झाली माझाही खंडन वारीत नाही आहे आणि दाजींचंही खंडन वारीला पडलेलं नाही आहे. पण दाजी, या वारीमध्ये काय वाटतं तुम्हाला? आत्ता पाऊस येतोय आणि असंख्य वारकरी सध्या येत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं वारीबद्दल?
वारीचा महिमा एवढा मोठा आहे की पंढरपूरचे वारी कर वारी चा करताना वारकरी कुठंच थकत नाही, कुठलीही तमा बाळगत नाही. ते पाऊस पाणी वारा काही असो, आपण घरी नऊ वाजता उठतो, दहा वाजता उठतो, इथं वारीमध्ये सकाळी आपल्याला तीन वाजता उठावं लागतंय. तीन वाजल्यापासून उठल्यानंतर Pune पार करत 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 कसं तरी आता सासवडच्या घाटापर्यंत वारकरी यायला लागले तर आणि आपण बघू शकतो की हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने वारकरी आपल्याला वारीमध्ये दिसत आहेत. आणि माझा अनुभव म्हणजे मी उद्धवसोबत, उद्धव एक खूप मोठं काम करतंय, मला ते आवर्जून सांगा वाटतंय, सांगता येईना मला. Jarange Patil, Manoj दादा Jarange Patil यांच्यासोबत तो दिवस रात्र राहतो. जवळपास सहा महिन्यापासून त्यांनी घराचा त्याग केलाय पूर्ण आणि संसाराचाही त्याग करून दादांचं दादांचे मला काही त्यांनी उदाहरणं सांगितले, त्यामुळे मी पण भावूक झालो. दादांसोबत राहतो उद्धव याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि दादांचं पूर्ण कव्हरेज जो काही मीडियाच्या माध्यमातून येऊ शकत नाही असं कव्हरेज तो महाराष्ट्रभर मराठा समाजापर्यंत पोहोचतो. दादा सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करतात, म्हणजे दादासोबत त्यांनी राहिले, काय वाटतंय तुम्हाला, तुम्हीच सांगा दादासोबतचा अनुभव.
नक्कीच ही वारी जन्ममरणाचा फेरा तारणारी आहे. वारीमध्ये आहोत. संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil हे सुद्धा मराठा समाजाची एक वारीच घेऊन चालत आहेत असंही आपल्याला पाहायला मिळतं. कारण दादांच्या जवळून प्रत्येक अनुभव दादांच्या विषयी घेतलेले आहेत. कारण त्या योद्ध्याकडे बघितल्यानंतर मला सुद्धा घराकडे जाऊच वाटत नाही, कारण त्या योद्ध्याचा एवढा मोठा त्याग आहे आणि गेल्या दहा महिन्यापासून दादांच्या सोबत आहे. आणि दहा महिन्यात दादा सुद्धा घराकडे एक दिवस फक्त मुलगा ॲडमिट असताना, मुलगी ॲडमिट असताना दादा गेले होते. मग मी कसा दादांना सोडून जाऊ हाही माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. माझा मुलगा जरी माझाही मुलगा ॲडमिट होता त्यावेळेस सुद्धा मी गेलो नव्हतो, कारण दादांची प्रेरणा, दादांच्या विषयी ऊर्जा, प्रचंड आदर दादांच्या विषयी महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाच्या मनामध्ये आहेच. कारण कुठलाही समाजाचा द्वेष आम्ही करत नाही बांधवांनो, फक्त आम्ही आमचं आरक्षण मागतोय, याच्यामध्ये काही वावगं ठरणार नाही आहे. कारण न्याय हक्क मागायचा आहे तो सरकारच्या दरबारामध्ये मागायचा आहे आणि कुणाला काय वाईट वाटत असेल त्यानं त्याच्या पद्धतीनं तो लढा लढवायचा आहे. पण ही वारी दाजी, तुम्ही आता दिवेघाट म्हणजे चालत आलाय, तर चालत येत असताना ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची सुद्धा म्हातारी मंडळी सुद्धा चालत येताना आपल्याला पाहायला मिळत होती. मग तुम्हाला नेमकं ते चालत असताना तुम्हाला काय वाटलं मनात?
उद्धव, मला खरंच मी जेव्हा दिवेघाट चालत होतो तेव्हा पुढे आल्यानंतर थोडासा दिवेघाट चढल्यानंतर एक मला एकोणनव्वद वर्षाचा म्हातारा भेटला आणि त्यांनी मला अनुभव एवढे सांगितले वारीचे. जवळपास त्यांनी पंचेचाळीस वर्ष वारी केली पांडुरंगाची. आणि त्यांना एक प्रसंग त्यांनी सांगितला मला की त्यांच्या हातावर पूर्ण लाल झालं होतं, म्हणजे रक्त येऊ लागलं आणि वारीजवळ एक चार पाच दिवसापूर्वी वारी आली होती. वारी आल्यानंतर तो म्हणला की पांडुरंगा, मी तुझी वारी करतो, मी तुझा भक्त आहे, माझी वारी आता तू करून घेशील. आणि जसाही तो वारीला आळंदीमध्ये आला, त्याच्या अंगावर त्यांनी इंद्रायणीला स्नान केलं आणि अंगावरलं त्याचं जे रक्त होतं, सगळं शरीर खराब झालेलं होतं, एकदम असं तो पुन्हा तयार झाला पूर्णपणे, त्याला कुठलाही आजार नाही झाला, काही नाही. आणि तो वारकरी मला आत्ताच थोड्या वेळापूर्वी इथं इंद्रायणी घाटामध्ये भेटला.
नक्कीच मलाही एक आजी भेटल्या, मागच्या पंचवीस वर्षापासून त्या वारी करतायत आणि पंचवीस वर्षापासून वारी करतायत, त्यांचं वय पंच्याऐंशीच्या पुढं झालंय. आणि मी म्हटलं आजी आता किती वेळ वारी करायची, बस झालं ना आता वय पंच्याऐंशी झालंय. तर आजी म्हणाल्या की बाळा मी आता दोन वर्षानंतर वारी नाही करणार, पण मी टेम्पोमध्ये बसून वारी करेल.
वा.
म्हणजे माणसाला ही वारी एकदा वारीमध्ये आला ना तर जन्ममरणाचा फेरा तर तारतेच, पण पांडुरंगाला भेटण्याची ओढ आणि आपल्यासोबत असंख्य वारकरी परंपरेचे सर्व संत आपल्यासोबत असतात आणि त्या संतांच्या सोबत वारी करण्याचा आनंद वेगळाच आहे. आणि ज्यानं वारी केली नाही ना तर तरुण वयातच नक्की वारीचा अनुभव आपण घेतला पाहिजे आणि वारीला आलं पाहिजे. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय.